नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो, आपण आज पाहणार आहोत की महाराष्ट्र सरकारने पोलीस भरतीची जी जाहिरात आहे ती काढलेली आहे आणि आता या जाहिरातीचा तर दिनांक 5/3/2024 पासून ऑनलाईन अर्ज भरणे सुरू झालेले आहे. तर हाच ऑनलाईन अर्ज कसा भरायचा याची माहिती जी आहे ती आपण आज या व्हिडिओमध्ये येथे पाहणार आहोत. तर मित्रांनो, मी सखाराम डासाळकर माहिती कट्टा या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे स्वागत करतो. तर मित्रांनो, महाराष्ट्र सरकारने 17,471 पदासाठी पोलीस भरती जी आहे ती काढलेली आहे. त्यामध्ये constable, driver, jail warden, guardian इत्यादी पदासाठी जी भरती आहे ती चालू झालेली आहे. तो अर्ज कसा भरायचा हे आपण आता येथे आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, ऑनलाईन अर्ज भरण्या अगोदर मी तुम्हाला मुद्दामून एकदा सांगू इच्छितो की तुम्ही अगोदर जो GR आहे, जी जाहिरात आहे ती पूर्ण पाहून घ्या. म्हणजेच यासाठी पात्रता काय लागते, कोणत्या कास्टसाठी किती जागा आहेत, कोणत्या जिल्ह्यासाठी किती जागा सुटल्या आहेत, तुम्हाला कागदपत्र काय लागतील, नियम व अटी काय आहेत, याची सविस्तर जी GRची PDF आहे ती मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे किंवा त्यावर सविस्तर व्हिडिओ जो आहे तो आपण बनवलेला आहे, तो एकदा अगोदर नक्की पाहून घ्या आणि त्यानंतरच तुमचा जो ऑनलाईन अर्ज आहे तो भरण्यास चालू करा. चला मित्रांनो, मग आता कुठलाही विलंब न करता ऑनलाईन अर्ज कसा भरायचा ते आपण आता इथे पाहूया. तर मित्रांनो, सर्वात अगोदर तुम्हाला या वेबसाईटवर यायचे आहे, police recruitment 2024.mahait.org form. तर आपण आता महाराष्ट्र राज्य पोलीस भरती 2022-23 याचे जे होमपेज आहे यावर आलो आहोत. इथं आल्यानंतर मुख्य पृष्ठ, नियम, सूचना, हेल्पलाईन आणि नेहमी विचारलेले प्रश्न. त्यानंतर बघा, त्या चार स्टेप आहेत, त्या चार स्टेप इथे दिलेल्या आहेत. नोंदणी, लॉग इन, अर्ज करा आणि पेमेंट. या चार स्टेपमध्ये अर्ज तुम्हाला करायचा आहे. ते जे वेळापत्रक आहे, अर्ज सुरू होण्याची तारीख 5/3/2024ला अर्ज चालू झालेले आहेत आणि अंतिम दिनांक म्हणजेच अर्ज बंद होण्याचा जो दिनांक आहे तो 31/3/2024 हा दिलेला आहे आणि त्याच तारखेच्या आतमध्ये तुम्हाला तुमचे पेमेंट पण सक्सेसफुल करायचे आहे. येथे तुम्ही अर्जाची सूचना, जाहिरात व महत्त्वाच्या सूचना, अधिक माहिती या बटनवर क्लिक करून पाहू शकता. त्यानंतर आता नवीन नोंदणी करा या बटनवर क्लिक करून आपल्याला जो अर्ज आहे तो भरायचा आहे. तर चला, नवीन नोंदणी करा या बटनवर क्लिक करा. त्यानंतर तुम्हाला या प्रकारे नवीन नोंदणीचा जो फॉर्म आहे म्हणजे रजिस्ट्रेशन फॉर्म जो आहे तो ओपन होईल. आता हा फॉर्म तुम्हाला न चुकता भरायचा आहे. सर्वात अगोदर तुम्हाला तुमचा ईमेल ID येथे टाकायचा आहे. ईमेल ID टाकल्यानंतर तुम्हाला पासवर्ड ठेवायचा आहे जो तुम्ही त्यामध्ये ठेवू इच्छिता. त्यामध्ये तुम्ही तुमचे नाव, @, एक्सक्लामेटरी, जे काही एखादा स्पेशल सिम्बॉल आणि नंबर तुम्हाला ठेवायचा आहे. परत एकदा कन्फर्म पासवर्ड येथे करा, म्हणजे दोन वेळेस पासवर्ड तुमचा टाईप करा. यानंतर तुमचा चालू मोबाईल नंबर तुम्हाला टाकायचा आहे, ज्यावर तुम्हाला OTP किंवा पुढील इन्फॉर्मेशन कॉन्टॅक्ट येऊ शकतो. यानंतर तुमच्या 10वीच्या व 12वीच्या मार्कवर जे तुमचे नाव आहे जशास तसे नाव तुम्हाला इथे टाईप करून फक्त टॅब करायचं आहे. खाली मराठीमध्ये ॲटोमॅटिकली नाव येऊन जाईल. त्यानंतर तुमचे जेंडर घ्या, मेल फिमेल. त्यानंतर आधार कार्ड नंबर टाका. आधार नंबर टाकल्यानंतर छोटासा चेकबॉक्स आहे, यावर क्लिक करा. मला सर्व अटी मान्य आहेत आणि कॅप्चर टाका. आणि कॅप्चर टाकल्यानंतर रजिस्ट्रेशन या बटनवर क्लिक करा. तर तुमचे रजिस्ट्रेशन हे सक्सेसफुल झालेले आहे. आणि आता तुमच्या मेलवर एक लिंक येईल, ती लिंक कशी आहे मी तुम्हाला दाखवतो बघा. तर चला आपण आपल्या आता ईमेलवर जाऊया आणि ईमेल IDवर आल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे लिंक येथे दिसेल. पहा, महापोलीसचा मेल ID जो आहे तो आलेला आहे. येथे तुम्हाला व्हेरीफायचे छोटेसे बटन आहे, यावर क्लिक करायचं आहे आणि व्हेरीफाय करायचं आहे. व्हेरीफाय केल्यानंतर तुम्हाला आता जो तुमचा ईमेल ID तुम्ही अगोदर टाकला होता तो ईमेल ID आणि जो तुम्ही पासवर्ड ठेवलेला आहे तो पासवर्ड टाकून तुम्हाला इथे युजर लॉग इन यावर क्लिक करून लॉग इन करायचं आहे. तुमचा ईमेल ID, password आणि कॅप्चर टाकून लॉग इन करा. अर्ज आणि छायाचित्र या बटनवर क्लिक करा. 1 नंबरचा अर्ज करा यावर क्लिक करा आणि अर्ज करा यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला सर्वात अगोदर तुमचे स्वतःचे नाव येथे टाकायचे आहे. त्यानंतर तुमच्या वडिलाचे नाव टाकायचे आहे. त्यानंतर तुमचे आडनाव टाकायचे आहे. नंतर तुमच्या आईचे नाव तुम्हाला इथे टाकायचे आहे. त्यानंतर पद निवडा, तुम्हाला कोणत्या पदासाठी अर्ज करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला कुठल्या जिल्ह्यामध्ये अर्ज करायचा आहे तो जिल्हा निवडा, औरंगाबाद, परभणी, मुंबई जो काही घ्यायचा असेल तो. आणि पुढे सुरू ठेवा या बटनवर क्लिक करा. लाल कलरचे बटन आहे इथे खाली बघा. नंतर आरक्षण तपशील, तुम्ही अंशकालीन आहात का, असाल तर यस, नसता नो. त्यानंतर तुम्ही गुणवत्ताप्राप्त खेळाडू आहात का, असाल तर यस, नसता नो. प्रकल्पग्रस्त आहात का, नो. माजी सैनिक आहात का, नो. भूकंपग्रस्त आहात का, नो. तुम्ही होमगार्ड आहात का, नो. तुम्ही अनाथ आहात का, नो. त्यानंतर तुम्ही पोलीस पाल्य आहात का, नो. जर तुमच्याकडे एखादे यस असेल तर तिथे यस करा. यानंतर तुम्ही माजी सैनिक आहात का, नो. तुम्ही माजी सैनिकावर डिपेंड आहात का, नो. त्यानंतर तुमची कास्ट कोणची आहे, जी तुमची जात असेल ती इथून निवडा. मी ओपन घेत आहे, तुम्हाला तुमची जात टाकून नंबर टाकायचा आहे. त्यानंतर तुमचे शिक्षण 12वी, त्यानंतर तुमच्या 12वीचा जो मार्क मेमो आहे त्यावर जो नंबर आहे तो येथे लिहा. त्यानंतर तुमची जी जन्मतारीख आहे ती जन्मतारीख येथे टाका. जी काही जन्मतारीख तुमची असेल ती न चुकता येथे लिहा. त्यानंतर तुमचे जे वय आहे ते समोर येऊन जाईल. वर्ष, महिना आणि तारीख टाकल्यानंतर तुमचे वय आले आहे. त्यानंतर पुढे सुरू ठेवा या बटनवर क्लिक करा. यानंतर तुमचा पत्ता लिहा. संपर्कासाठी तुमचा पत्ता येथे टाका. ज्या ॲड्रेसवर तुम्ही राहता, तुमचे घर नंबर, तुमच्या रस्त्याचे नाव, रोडचे नाव जे असेल ते. त्यानंतर संपर्क पत्ता, परिसर म्हणजेच गावाचे नाव. त्यानंतर राज्य टाका. राज्य टाकल्यानंतर तुमचा जिल्हा निवडा. तुम्ही ज्या जिल्ह्यामध्ये राहता तो जिल्हा येथे आणि जिल्हा निवडल्यानंतर तुम्हाला तुमचा तालुका निवडायचा आहे. तुम्ही कोणत्या तालुक्यामध्ये राहता.
आणि तालुका घेतल्यानंतर तुम्हाला तुमच्या गावाचे नाव इथे टाईप करायचे आहे. त्यामध्ये तुम्ही तुमचे जर शहरी असाल तर तुम्ही तुमच्या गल्लीचे नाव टाकू शकता. त्यानंतर तुमचे पोस्ट ऑफिस येथे लिहा, जे पोस्ट ऑफिस असेल ते. आणि पोस्ट ऑफिस टाकल्यानंतर तुमचा पिनकोड लिहा आणि पिनकोड टाकल्यानंतर तुम्हाला या छोट्याशा चेकबॉक्सवर क्लिक करायचं आहे, म्हणजे तुमचा ॲड्रेस एक आहे. त्यानंतर पुढे सुरू ठेवा. त्यानंतर तुमचा धर्म निवडा, धर्म कोणता आहे जो असेल तो. त्यानंतर तुमची जात टाका. त्यानंतर तुम्ही शासकीय निमशासकीय सेवेमध्ये आहात का, यस ऑर नो असाल तर यस करा, नसाल तर नो ठेवा. त्यानंतर तुम्ही महाराष्ट्राचे रहिवासी आहात का, जर तुम्ही महाराष्ट्राचे रहिवासी असाल तर यस करायचं आहे. आणि तुम्हाला तुमची जी नॅशनॅलिटी आहे त्या नॅशनॅलिटीची माहिती तुम्हाला इथे भरायची आहे, म्हणजेच तुम्हाला तुमच्या नॅशनॅलिटीचा नंबर इथे टाकायचा आहे. जावक क्रमांक येथे लिहा आणि नॅशनॅलिटीचा नंबर टाकल्यानंतर तुम्ही नॅशनॅलिटी कधी काढली ते पण तुम्हाला इथे समोर जी तारीख आहे ती तारीख टाकायची आहे. मी एक्झाम्पलसाठी नंबर टाकून तारीख टाकत आहे. त्यानंतर तुम्ही कर्नाटक रहिवासी ऑटोमॅटिकली नो आलेला आहे. जर तुम्ही भूकंपग्रस्त, महिला आरक्षण किंवा EWS काही असेल तर तुम्हाला इथे ऑप्शन दिसेल, पण आपण ओपनमध्ये असल्यामुळे कुठलेही आरक्षण इथे दिसत नाही. तुम्हाला महिला आरक्षण असल्यास इथे येस करायचं आहे. त्यानंतर तुमच्याकडे नॉन क्रिमिनल आहे का, जर तुम्ही VJNT किंवा खुल्या प्रवर्गातील महिला असाल तर तुम्हाला येथे यस करायचं आहे. VJNT, OBC, SCBC किंवा 30% महिला हे सर्टिफिकेट जे आहे जर तुमच्याकडे नॉन क्रिमिनल असेल तर तुम्हाला इथे हो करायचं आहे, नसता नो ठेवायचा आहे. आपण ओपनमध्ये फॉर्म भरला होता त्यामुळे आपण इथे नाही या बटनावर क्लिक करणार आहोत. पोलीस शिपाई पदाच्या भरतीसाठी तुमच्याकडे शैक्षणिक अर्हता आहे का, तर तुम्हाला होय करायचं आहे. त्यानंतर पोलीस शिपाई पदाच्या भरतीमध्ये सहभागी होण्यासाठी शारीरिकदृष्ट्या सक्षम आहात का, होय करायचं आहे. त्यानंतर तुम्ही NCCमध्ये आहात का, यस ओर नो. त्यानंतर तुमच्याकडे ड्रायव्हिंग लायसन आहे का, जर ड्रायव्हिंग लायसन असेल तर हो करा आणि नसेल तर नो करा. तुम्ही जर ड्रायव्हिंग लायसन नो केल्यास तुम्ही ड्रायव्हिंग लायसनसाठी म्हणजे ड्रायव्हरचा फॉर्म भरू शकत नाही. त्यानंतर तुमच्याकडे संगणक हाताळणे म्हणजेच MS CITचे प्रमाणपत्र आहे का, हो. तुमच्या घरामध्ये म्हणजे तुमचे आई-वडील आत्महत्याग्रस्त आहेत का, नो. त्यानंतर पुढे सुरू ठेवा या बटनवर क्लिक करा. त्यानंतर तुम्हाला आता शैक्षणिक अर्हता 12वी येथे ॲड करायचे आहे. तुम्हाला तुमच्या 12वीचे मंडळ येथे टाकायचे आहे, तुमचे स्टेट बोर्ड तुम्हाला इथे टाकायचं आहे. त्यानंतर तुमची 12वी पास, उत्तीर्ण, पास हे ऑप्शन निवडायचे आहे. त्यानंतर तुम्ही कधी पास झाला आहात, तुमचे पासिंग वर्ष जे आहे ते तुम्हाला इथे टाकायचे आहे. त्यानंतर तुम्हाला प्राप्त गुण म्हणजे किती गुण तुम्हाला मिळाले ते लिहायचे आहे. त्यानंतर किती पैकी मिळाले ते आपल्याला इथे टाकायचं आहे. त्यानंतर तुम्ही पदवीधर आहात का, म्हणजे तुमच्याकडे डिग्री आहे का, जर तुमच्याकडे डिग्री पदवी असेल तर होय करा आणि समोरच्या ऑप्शनमधून तुमची पदवी निवडा, म्हणजे तुमचे काही ग्रॅज्युएशन आहे ते कशा प्रकारे आहे ते इथे निवडायचे आहे. BA, BCom, BCA, BBA, BSc, BCom जे काय असेल ते तुम्हाला इथे घ्यायचे आहे. आणि जर ग्रॅज्युएशन नसेल तर सिम्पली फक्त तुम्हाला नो या बटनवर क्लिक करायचे आहे. त्यानंतर तुम्ही पोस्ट ग्रॅज्युएशन म्हणजेच तुमची PG आहे का? जर तुमचा PG असेल तर यस करा, नसता नो ठेवा. त्यानंतर तुम्ही पोलीस शिपाई पात्र निवड यादी झाल्यानंतर तुम्ही जे होमगार्ड असतात ते इच्छुक आहात का? हो. त्यानंतर मान्य आहे म्हणून अटीवर क्लिक करा. आता अर्ज पूर्वदृश्य म्हणजे जी तुम्ही भरलेली माहिती होती ही माहिती कशी कशी भरली ती सर्व पाहून घ्या. तुम्हाला तुमचा भरलेला सर्वच्या सर्व अर्ज अशा प्रकारे येथे दिसेल. त्यामध्ये भरलेली जी माहिती आहे सर्व चेक करून घ्या, म्हणजे पाहून घ्या आणि सर्व माहिती बरोबर असल्याची खात्री करा. त्यानंतर क्लोज करा आणि जतन करा या बटनवर क्लिक करा आणि ओके करा. जतन केल्यानंतर तुमचा अर्ज जो आहे तो अशा प्रकारे येथे यशस्वीरित्या जतन झालेला आहे. तुमचा जो टोकन नंबर आहे तो पण आलेला आहे. आता ओके करा आणि आता ओके केल्यानंतर ॲटोमॅटिकली तुम्ही होमवर आलात. येथे आल्यानंतर परत एकदा अर्जाची स्थिती आणि आता फोटो आणि साईन अपलोड करा या बटनवर या आणि तुमचा फोटो आणि सही येथे अपलोड करा. तर चला आता आपण आपला फोटो अपलोड करूया. छायाचित्र अपलोड या बटनवर क्लिक करा. चूज फाईल या बटनवर क्लिक करा आणि फाईल आपली जी आहे ती चॉईस करा, म्हणजे तुमचा जो फोटो आहे तो घ्या आणि अपलोड या बटनवर क्लिक करा. अपलोड बटनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला सेव्ह क्रॉप फोटो या नावाचा नवीन बटन इथे ओपन झाला आहे, त्यावर क्लिक करायचं आहे आणि तुमचा जो फोटो आहे तो इथे सेव्ह होईल. त्यानंतर तुम्हाला आता स्वाक्षरी अपलोड करा या बटनवर क्लिक करा आणि चूज फाईल या बटनवर क्लिक करा. तुमची स्वाक्षरी तुमच्या गॅलरीमधून निवडा. अपलोड या बटनवर क्लिक करा आणि त्यानंतर क्रॉप अँड सेव्ह नावाचे बटन तुम्हाला शो होईल, त्या बटनवर क्लिक करा. तर येथे बघा आपला फोटो आणि साईन जी आहे ती अपलोड झालेली आहे. तर आता आपल्याला मुख्य पृष्ठावर यायचे आहे आणि आपले जे शुल्क आहे म्हणजे जो आपला ॲप्लिकेशन फॉर्मची जी फीस आहे 450, पे नाव या बटनवर क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला तुमच्या फॉर्मची जी फीस आहे ती तुमच्या क्रेडिट कार्ड, डेबिट कार्ड किंवा नेट बँकिंगवरून भरायची आहे आणि शुल्क भरणा करण्यासाठी टोकन क्रमांकाची नोंद करा आणि पुढे जा या बटनवर क्लिक करायचं आहे आणि तुमचे जे पेमेंट आहे ते तुम्हाला कंप्लीट करायचे आहे. बघा मी तुम्हाला इथे थोडक्यामध्ये दाखवतो. तर या प्रकारे जे पेमेंटचे ऑप्शन आहे दिसेल, ऑनलाईन भरणा करा यावर क्लिक करा आणि जो कॅप्चर कोड आहे तो टाका आणि सबमिट करा. आणि सबमिट केल्यानंतर जे काही पेमेंटची इतर ऑप्शन असतील ती आपल्याला डिस्प्ले होतील, आपण जोही फॉर्म भरतो त्या प्रकारे. तर त्यामध्ये बघा wallet, net banking, credit card, debit card, IMPS, pay government या बटनवर क्लिक करा. प्रोसेस टू पे यावर क्लिक करा आणि प्रोसेस टू पेवर क्लिक केल्यानंतर तुम्ही आता येथे क्रेडिट कार्ड झाले, डेबिट कार्ड झाले, इंटरनेट बँकिंग, वॉलेट आणि UPI हे जे ऑप्शन आहेत, यापैकी कसल्याही एका ऑप्शनने तुम्ही तुमचे पेमेंट येथे कंप्लीट करू शकता. आणि आता पेमेंट कंप्लीट झाल्यानंतर तुम्हाला सिम्पली परत एकदा तुमचा ईमेल ID आणि पासवर्ड जो काही होता तो आणि कॅप्चर टाकून लॉग इन करायचं आहे. आणि लॉग इन केल्यानंतर जेथे पेमेंटचे बटन होते तेथे तुम्हाला ॲप्लिकेशन फॉर्म कॅन्सल तसेच application form printout and payment form printout असे बटन दिसतील. त्यावर क्लिक करून तुमच्याकडे ॲप्लिकेशन फॉर्मची जी पावती प्रिंट आहे ती काढून घ्यायची आहे. पहा, मी तुम्हाला दाखवतो. फॉर्म कंप्लीट झाल्यानंतर या प्रकारे जो ईमेल ID आहे तो तुम्हाला येईल. यामध्ये तुमचा टोकन नंबर येथे आलेला आहे. तर आपण अशा प्रकारे लॉग इन झाल्यानंतर cancel application form, print application form and print receipt येथे तुम्हाला बटन दिसतील. मी या फॉर्मचे पेमेंट केलेले नाही, कारण हा मी डबिंग फॉर्म भरलेला आहे. या फॉर्ममध्ये भरलेली माहिती चुकीची आहे म्हणून मी प्रिंट काढणार नाही. तुम्हाला प्रिंटचे बटन.
तर मित्रांनो, या प्रकारे आपण पोलीस भरतीचा अर्ज जो आहे तो कसा भरायचा हे पाहिलेला आहे. या अर्जामध्ये जर काही समजले नाही तर आपल्याला कमेंट म्हणजेच आम्हाला कमेंटमध्ये विचारा. व नेहमीप्रमाणे परत एकदा सांगतो, जर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व पोलीस भरतीचे काही नवीन अपडेट आले तर ते अपडेट व इतर काही सरकारी अपडेट तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील यासाठी साईडला दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद मित्रांनो, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.